रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपल्याला हा जो समोर दिसतोय तो कावेरी आणि नर्मदाचा संगम आहे. या कावेरी नर्मदा संगमाचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी नर्मदा नदी आहे, ही नर्मदा मैया सातपुडा आणि विंध्य ह्या ज्या पर्वतरांगा आहेत, ह्या दोन पर्वतरांगांच्या मधोमध बरोबर वाहतीये. म्हणजे नर्मदा मैयाच्या प्रवाहामुळेच या पर्वतरांगेचे दोन विभाजन झालेले आहेत, सातपुडा आणि विंध्याचल पर्वत. तर जो सातपुडा पर्वत जो आहे तो सातपुडा पर्वत या साईडला आहे बघा. ही सातपुडा पर्वतरांग आहे जी दक्षिण तट आहे नर्मदा मैयाचं, आणि विंध्याचल जी पर्वतरांग आहे ती या ठिकाणी आहे जी उत्तर तट आहे. आणि या ठिकाणी बघा हा जो संगम कसा तयार झालेला आहे, तर हा जो मांधाता पर्वत आहे हा मांधाता पर्वत बरोबर मध्यभागी आहे आणि ज्या पूर्वपासून मांधाता पर्वत सुरू झालेला आहे त्या ठिकाणाहून नर्मदा मैयाचे दोन प्रवाह निर्माण झाले. त्यातला एक प्रवाह जर बघितला आपण तर एक पहिला जो प्रवाह आहे जो उजव्या साईडने येतो तो कावेरीचा प्रवाह म्हटला जातो आणि दुसरा जो प्रवाह येतो त्याला नर्मदा मैयाचा प्रभाव प्रवाह म्हटला जातो. आणि पूर्वपासून ते पश्चिम पर्यंत मांधाता पर्वतामध्येच तेवढ्याच जागेमध्ये ही कावेरी मैया स्थित आहे. आता हे पाठीमागे जे दृश्य दिसतंय तुम्हाला, तर बघा या साईडने म्हणजे डाव्या हाताने आलेली नर्मदा मैया आहे आणि उजव्या हाताने आलेली कावेरी मैया आहे. या दोघांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. ओंकारेश्वर चा जो आपण ममलेश्वर पूल जो पार केला त्याच्यानंतर आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने या मांधाता पर्वताला परिक्रमा घातलेली आहे आणि आता आपण कावेरी मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने नर या मांधाता पर्वताच्या पूर्वेकडे जाणार आहोत, जिथे की नर्मदा आणि कावेरी या दोन प्रवाहांमध्ये या नर्मदा मैयाचं विभाजन झालेलं आहे. ठीक आहे, तर रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी कावेरी मैया, नर्मदा मैया आणि या कावेरी नर्मदा मैयाच्या संगमावरती बरोबर या ठिकाणी नर्मदा मैयाची प्रतिमा आहे आणि एक शिवलिंग आहे. याचं दर्शन आपण आता या ठिकाणी करणार आहोत. नर्मदे हर, ओम नमः शिवाय.